हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे शहर, भोर्रा, वे भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला, पिंपरी चिंचवड परिसरात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुण्यात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आल्यानं या भागातील शाळा पंचवीस जुलै रोजी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिले. नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबईमध्ये बोलायचं झालं असता मुंबईत पुढील चोवीस तासांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान ढगाळ राहणार असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढील चोवीस तासांसाठी हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन हवामानाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.